हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर हां, तर एकाने मला असं असं विचारलेलं आहे एका व्हिडिओला कमेंट करून की म्हणे तुम्ही एवढं वय झाले तर तुम्ही तुमचा फेस असा का दिसतो, ही जरा व्हिडिओ बनवून सांगा. <laughs> अरे बाबा, फिल्टर लावलं आहे मी आणि स्किनचं बोलशील तर हो, सगळेजण प्रश्न करतात मला, कारण असेही मला सगळेजण विचारतात की तुझा फेस एवढा छान कसा आहे किंवा तू फेससाठी काय करते. तर पहिलं तर तुम्हाला सांगते, एवढं वय म्हणजे किती झाले, चाळीसमध्ये इंटर केले मी आत्ताच, आणखीन एक महिना पण नाही झाला. हां, एक महिना झाला आहे मी चाळीसमध्ये इंटर केले. तर तुम्हाला आता फेससाठी सांगायचं झालं तर माझी मी पहिलं पण सांगितलेलं आहे की फेससाठी माणसाने तीसीनंतर, मला नाही वाटत तुम्ही जाणून बुजून विचारलं असं असं मला वाटत आहे, पण तरी पण मी तुम्हाला सांगते बरं का, एवढा चेहरा व्हाय एवढं स्किन माझी हे नाही आहे, म्हणजे स्किन आहे अशी सॉफ्ट आहे, ही आहे, परंतु माझ्या या डोळ्याखाली डार्क सर्कल आहेत, काळे डार्क पडलेले आहेत बरं का. आणि हे मी पुढे जे आहे ना रिंग लाईट यूज केलेली आहे, त्याचा फ्लॅश पडतो आणि म्हणून माझी स्किन आणखीन ब्राईट दिसते. परंतु बऱ्यापैकी माझी स्किन सगळ्या सगळ्यांपेक्षा म्हणजे माझ्या घरातल्या सगळ्यांपेक्षा, माझ्या मुलीपेक्षासुद्धा माझी स्किन आणखीन टवटवीत दिसत आहे आणि हे ड्रायनेस नाही आहे आणि रिंकल्स नाही आहेत मला कुठे. म्हणजे जे काय गुड्या पडतात ना आपल्या कपाळावरती किंवा इथं डोळ्यापाशी, हा प्रकार नाही आहे. मला फक्त ह्या डोळ्याच्या खाली ना काळे काळे डाग पडले, एवढंच झालेलं आहे. तर तुम्हाला सा तरी पण तुम्ही कशाही पद्धतीनं जाणून बुजून विचारलं असेल, मुद्दा म्हणून विचारलं असेल, पण तरी पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर सेटाफिल म्हणून जे प्रोडक्ट्स आहेत ना त्याची बघा तुम्ही, हे आहे फेसवॉश आहे, तो फेसवॉश यूज करते मी. का करते माहिती आहे का, की एक एज झाल्यानंतर म्हणजे समजा तिशी नंतरच समजा तिशी नंतर माणसाची स्किन, लेडीज असो, महिला असो, जेंट्स असो, कुणी असो, ड्राय व्हायला लागते बरं का. त्याचं मॉइश्चरायझर कमी होतं, स्किनमधलं ऑइल कमी व्हायला लागतं आणि स्किन ड्राय होते आणि अशी सुकल्यासारखी दिसते. तर ती होऊ नये म्हणून ते सेटाफिलचं जे क्लिन्झर आहे बरं का, क्लिन्झरच आहे, फेसवॉश पण आहे, तर ते यूज करते मी. म्हणजे तो जास्त असं स्किनला सॉफ्ट बनवतो आणि स्किनमध्ये ड्रायनेस होऊ देत नाही, त्यामुळे रिंकल्स लवकर येत नाही. आणि हा यूज करते मी, ह्याला दोन वर्ष होऊन गेले. सेटाफिल मी यूज करते ना फेसवॉश, ह्याला मी दोन वर्ष होऊन गेले. आणि हे मला डॉक्टरांनी सांगितलं होतं, कारण काय व्हायचं मला, मी जे दुसरे गार्नियरचा वगैरे फेसवॉश यूज केला ना की मला स्किनला काय व्हायचं, खाज यायची खाज यायची आणि असे पुरळ यायची. तर मग मी डॉक्टरांना दाखवलं होतं मला वारंवार असं होत आहे म्हणून, आणि स्किन ड्राय व्हायला लागली होती. तर त्यांनी मला हा फेसवॉश सांगितला होता सेटाफिलचा, की तुम्ही सेटाफिलचं फेसवॉश यूज करून बघा तुम्हाला सूट होतोय का. आणि माझी स्किन अनुसार त्यांनी दिला होता. तर माझी स्किन आहे ड्राय अँड सेन्सिटिव्ह बरं का. तर त्यामुळे मी ती फेसवॉश दोन वर्षापासून यूज करत आहे. दोन वर्षापेक्षा जास्ती बी झालं असेल, एक्झॅक्टली सांगता येणार नाही, परंतु मी तुम्हाला सांगते की तो फेसवॉश यूज करते मी डेली दोन ते तीन टाईम. म्हणजे संध्याकाळी पण मी ब्रश वगैरे करते ना, तर तेव्हा मी क्लीन करते, म्हणजे त्याच्यानेच क्लीन करते. आणि नंतर मॉइश्चरायझर पण मी त्यांचं सेटाफिलचंच यूज करते. रात्री मॉइश्चरायझर क्रीम लावते, नाईट क्रीम, आणि त्यांचा स्टोनर यूज करते मी. आता व्यवस्थित तुम्हाला सांगते सकाळची रुटीन, परत संध्याकाळची सांगते. सकाळी जेव्हा मी आंघोळ करते ना त्यावेळेला मी तो फेसवॉश यूज करते. फेसवॉश आंघोळ करून आले की मी पहिले टोनर लावते, चेहरा कोरडा करून घेते, स्टोनर लावते. त्याचं सेटाफिलचं स्टोनर हजार रुपयाला बॉटल आहे, तुम्हाला ती पण सांगते. स्टोनर येतं, तर ते स्टोनर लावायचं असं टॅप टॅप करून हातावरती घेऊन किंवा असं लावायचं आणि ते सुकलं सुकू द्यायचं. सुकल्याच्या नंतर तुम्ही कुठलीही सनस्क्रीन लावू शकता जे तुम्ही यूज करता, परंतु मी सनस्क्रीन पण त्यांची सेटाफिलचीच यूज करते. तर मी सनस्क्रीन लावते, त्याच्यानंतर मग मी ते पण सनस्क्रीन चांगली मध्ये जाऊ देते, तोपर्यंत मी दुसरं आवरते माझं, कपडे म्हणा, समजा केस म्हणा वगैरे असं आवरते. आणि त्याच्यानंतर मग मी व्हाईट टोनचं पावडर लावते. बस माझं संपतं इथंच. मग नंतर मी काजळ, लिपस्टिक एवढंच करते. हे माझं सकाळचं झालं. जेव्हा मी ऑफिसवरून येते ना त्यावेळेला आल्याच्या नंतर मी चेंज करते, त्या त्यावेळेला पण मी फेसवॉश यूज करते, तर तोच फेसवॉश यूज करते आणि स्टोनर लावते आणि चेहरा तसाच सोडून देते. मग मी संध्याकाळी जेव्हा जेवण वगैरे झाल्याच्या नंतर काहीतरी दहा वाजता ब्रश करते. ब्रश केल्याच्या नंतर मी परत क्लिन्जिंग करते, म्हणजेच फेसवॉश यूज करते सेटाफिलचा. आणि त्याच्यानंतर मी स्के मध्ये आल्याच्यानंतर टॉवेलने चेहरा ड्राय करते, म्हणजे सुकवते आणि नंतर त्याच्यावर टोनर लावते. स्टोनर सुकू देते, त्याच्यानंतर मी नाईट क्रीम लावते, सेटाफिलची नाईट क्रीम लावते आणि मग तो चेहरा तसा सोडून देते. म्हणजे एवढं प्रोसिजर केली ना तरीसुद्धा तुमची स्किन खूप छान आणि चांगली टवटवीत राहते. आणि हे करायला पाहिजे. टोनर खूप गरजेचं आहे, तुम्हाला सांगते. कुठलीही क्रीम लावण्याच्या पहिले तुम्ही टोनर लावणं गरजेचं आहे. आणि सेटाफिलचं टोनर अतिशय सुंदर आहे. सेटाफिलचे मॉइश्चरायझर क्रीम नाईटची अतिशय सुंदर आहे. सनस्क्रीनसुद्धा अतिशय अतिशय सुंदर आहे. आणि फेसवॉशसुद्धा खूप छान आहे. तर हे मी यूज करते, बाकी मी कुठलेही प्रोडक्ट्स यूज करत नाही. आणि मला मेकअपमध्ये एवढंच मी यूज करते, मी दुसरं कुठलंही यूज करत नाही. लिपस्टिक, काजळ, विषय संपला. मी अशी काळजी घेते माझ्या फेसची. तर माझा फेस बऱ्यापैकी बरा आहे, फक्त झोप झोप किंवा कुठलं टेन्शन हे ते, त्याच्यामुळे माझे हे डोळेचे जे खाली आहेत ना हे डाग आहेत मला, बस एवढंच माझ्या स्किनला. मग बाकी चेहऱ्यावरती कुठे असे इथं सर्कल हे येत असतात, ते काय म्हणतात त्याला, सुरकुत्या वगैरे, तसला प्रकार नाही आहे. आणि माझी स्किन बऱ्यापैकी चांगली झाली, ड्राय होती ना तर आता जास्त ड्राय नाही आहे. तर ज्यांची स्किन ड्राय, सेन्सिटिव्ह अशी स्किन आहे ना त्या लोकांनी शंभर टक्के सेटाफिलचे प्रोडक्ट यूज करावे. आणि हे तिन्ही तर केलेच पाहिजेत बरं का, तुम्हाला सांगते. चार आहेत तर हे चारही तुम्ही यूज करा आणि रिझल्ट सांगा मला. परंतु वर्षभर तरी लागतो त्याला, कारण हे जास्ती केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये आणि त्याचा रिझल्ट लवकर येत नाही, लेट येतो पण छान येतो. आणि ही जी मी वापरते हीच माझ्या मुलाला डॉक्टरांनी सांगितले. त्याने एका डॉक्टरांना दाखवलं, पिंपल्स आहे त्याच्या चेहऱ्यावरती, तर त्यांनी त्याला सेटाफिलचा फेसवॉश यूज करायला सांगितलं आहे. परंतु तुम्हाला सांगते, तो एक वेळा माझा यूज केला, म्हणतो काय राव मम्मी, त्याच्याने फेस होत नाही, त्याच्याने चेहरा चांगला निघत नाही असं वाटतंय वाटतंय परंतु चेहरा क्लीन होतो त्याच्याने, चेहऱ्यावरती कुठलीही घाण राहत नाही, क्लीन असं जास्त फॉर्म नाही होत त्याच्यात, म्हणजे जास्त फेस नाही होत त्याच्यामध्ये. आणि कशाला पाहिजे, आपली स्किन चांगली राहणं गरजेचं आहे. त्याचा फेस जास्त होतो म्हणजे ते चांगलं आहे असं नसतं स्किनसाठी, बरोबर की नाही. आणि मी बरेच प्रोडक्ट्स यूज केले होते, परंतु ठराविकचा तुम्हाला सांगते, विकोची मी जास्त यूज करत होते, विको क्रीम वगैरे हीच लावायची मी पहिली, कधीही चेंजेस केला नव्हता. त्याच्यानंतर मी बघा मला थोडंसं इथं काळे डॉट्स आले होते इथं नाकावरती आणखीन आहे, तर ते गार्नियरची क्रीम यूज केली होती मी, पण त्यानं मला सारखं तसं व्हायला लागलं. त्याच्यानंतर जी मी चेंज केली तर आता मी सेटाफिलचे प्रोडक्ट्स यूज करते. तर हे प्रोडक्ट चांगले आहेत जर तुम्हाला यूज करायचे असतील. आणि केसासाठी सुद्धा जर म्हटलं ना तर तुम्हाला सांगते मी कुठलेही काही काय म्हणता तुम्ही ते कंडिशनर अजिबात यूज करत नाही मी केसांना. शॅम्पूसुद्धा मी ठराविक शॅम्पू वाटिकाचा एक यूज करायचे मी, आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते इंदुलेखाचा, हे दोनच मी यूज केलेले आहेत पूर्ण आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये. मी दुसरे कुठलेही शॅम्पू यूज करत नाही आणि कंडिशनर अजिबात यूज करत नाही. मी फक्त केस धुवायच्या आधी दोन ते तीन तास सकाळी हे लावून ठेवते. खोबऱ्याचं तेल घ्यायचं साधं, त्याच्यामध्ये दोन चमचे खोबऱ्याचं तेल, दोन चमचे ॲलोवेरा, एक चमचा घिसनील आणि एक च दोन विटॅमिन ईच्या गोळ्या बरं का, एवढंच टाकायचं आणि ते सगळं फेटून घ्यायचं छानपैकी पद्धतीनं आणि ते पूर्ण आपण स्कॅल्पला लावा, शेंड्यापर्यंत लावून घ्या आणि दोन तास ते तसंच ठेवा आणि मग केस केस वॉश करा. एवढे सॉफ्ट आणि सिल्की केस होतात त्याच्याने, माहिती आहे का. परंतु ते प्रत्येक आठवड्यामध्ये दोन वेळा तरी तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. तुम्ही दुसरं कुठलंही तेल वगैरे काही कंडिशनर लावायची गरज नाही केसांसाठी हे आणि ह्याच्यासाठी फेससाठी ते असं यूज करते मी. आणि राहिलं बॉडीसाठी तर तुम्हाला सांगते, साबण तर मी घरी बनवते, मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर मला तुम्हाला परत एकदा सांगायचं आहे, जर कुणाला पावसाळ्यामध्ये आंघोळ केल्यानंतर खाज येत असेल बरं का, खाज येत असेल तर त्या व्यक्तींनी शंभर टक्के साबण घरी बनवावा, ज्याच्यामध्ये कडुलिंबाच्या पाण्याचा रस काढून टाकायचा त्या साबणामध्ये आणि ते साबण बनवायचे आणि ते साबण यूज करायचे. कुठल्याही प्रकारची खाज येत नाही. मला खूप पावसाळ्या दिवसामध्ये खाज येते, का येते माहिती आहे का? पावसाळ्या दिवसाचं नवीन पाणी आलेलं असतं ना आणि ते पाणी आपण आंघोळ वगैरे करतो त्याच्याने त्रास होतो. तर ते ॲलर्जीचा त्रास मला होत होता. जसं मी ते साबण यूज करायला लागले घरी बनवून तसं माझा तो त्रास कमी झाला आहे. तर नक्कीच तुम्ही तो साबण यूज करा. आणि घामासाठी एक पावडर आहे, ते तुम्हाला मी सांगते की घामासाठी म्हणण्यापेक्षा सगळ्याच गोष्टीसाठी, कारण हे घडतंय, हे माझ्या मुलासोबत घडलंय, मुलीसोबत घडतंय, माझ्यासोबत घडतंय आणि आम्ही तो यूज केलाय. मला ही पावडर डॉक्टरांनी दिली होती, तुम्हाला ते पण सांगते. तर मी आता तुम्हाला ती पावडर पण दाखवते कुठली आहे आणि मला त्या पावडरबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती द्यायची की ती कुठे आणि कशी यूज करायची, कारण सगळ्यांनाच माहिती तर असणारच आहे, परंतु काही लोकांना जरी माहिती नसली तरी मला तुम्हाला सांगते. तर ती जी पावडर आहे ना, बघा तुम्ही आर्म्समध्ये खूप जर घाम येत असेल आणि वास येत असेल तर तुम्ही सकाळी आंघोळ केल्याबरोबर ती ड्राय करायचीच, म्हणजे काकेमध्ये समजा काकेमध्ये पूर्ण सगळं कोरडं करून घ्यायचं आणि ते पावडर लावायची काकेमध्ये दोन्ही साईडला लावून द्यायची. त्याच्यानंतर पूर्ण बॉडी हे करून घ्यायची तुम्ही, क्ली कोरडी करून घ्यायची. जसं की आपण मांड्यामध्ये बघा आता ह्या पावसाळ्या दिवसामध्ये किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा खूप सारा घाम येतो आणि आपली इनर वगैरे ओली राहून ओली राहून तिथं घासून जखम होते मांड्यांना, बरोबर. तर तुम्हाला सांगते ते पण होऊ नये म्हणून तुम्ही सकाळीच आंघोळ केल्यानंतर पूर्ण त्या पार्टला म्हणजे दोन्ही मांड्यांच्या मध्ये आणि मागे सीटला पण जर तुम्ही पूर्ण ते पावडर लावली तर दिवसभरात घाम येणार नाही, खाज येणार नाही आणि तुम्हाला जो त्रास होणार आहे ना ते इनर घासून ते होणार नाही. कारण माझ्या मुलाला अतिशय त्रास होत होता ह्या दिवसामध्ये आता. तर मी ना त्याला ते पावडर त्याच्या मागे लागून त्याला रोज आंघोळ झाल्याच्या नंतर लावायला लावून आता तो इतका ओके झालाय की, आणि त्या पावडरने तुम्हाला सांगते खरा अनुभव घ्यायचा असेल तर फक्त एका दिवसामध्ये तुमचं त्या त्रास कमी होईल एकाच दिवसामध्ये. ज्या लोकांना, माझ्या मुलाला असं चालायला येत नव्हतं, असं वाकडा वाकडा चालायचा तो आणि मला इतकं वाईट वाटलं, म्हणलं काय होतंय तुला मला सांग म्हटलं, मला नाही सांगणार तर कुणाला सांगणार, मम्मी मला इनर घासून त्रास झाला आहे म्हटलं, मांडीला जखम झाली. मी त्याला तुम्हाला सांगते, एकच सांगितलं, ती पावडर जो आहे तो डब्बा घे आणि तो डब्बा तू रात्री लावून घे, त्या पावडर लावून घे पूर्ण जागेवरती आणि तो सकाळी सांग म्हटलं मला, जर रिझल्ट नाही आला तर. आणि ॲक्च्युली तसंच झालं फ्रेंड्स, त्या तो दिवसापासून माझा मुलगा रोज सकाळी आंघोळ केली की ती पावडर यूज करतो. आता त्याला तो त्रास होत नाही आणि तो तोच त्रास माझ्या मुलीला होतो, कारण ती पण जॉबला जाते ना, तर काही वेळ तिला चलावं लागतं, म्हणजे वॉकिंग करत जावं लागतं <clears throat> उतरल्याच्या नंतर. तर तिला तो त्रास दिवसभर, आता समजा दिवसभर चेअरमध्ये बसून, खुर्चीवर बसून राहायचं, कॉम्प्युटरवर काम करायचं, तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला बघा तुम्ही असं घाम येतो किंवा इचिंग होते, त्रास होतो मांड्यांना, तर तिथे जखम होते घाम मुरून मुरून. तर बघा तुम्ही <clears throat> तिथे तुम्ही लावल्याबरोबरच एका यूजमध्येच तुम्हाला सकाळी किती रिलॅक्स वाटेल. जेवढं तुम्ही क्रीम लावली ना त्याच्यावरती डॉक्टरांनी दिलेली, तरीसुद्धा इतका पटकन रिझल्ट येत नाही, इतका पटकन त्या पावडरचा रिझल्ट आहे. तर तुम्ही नक्कीच ते पावडर हमेशा घरात ठेवणं खूप गरजेचं आहे. घामोळ्या म्हणू नका, आर्म्समधलं कुठलं फंगल्स म्हणू नका किंवा मांड्यांमधलं फंगल्स म्हणू नका, ह्याच्यासाठी खूप अतिशय चांगलं आहे. कुठल्याही जखमेवरती सुद्धा तुम्ही जर लावली ना तरीसुद्धा ती लवकर कवर होते आणि बरं होतं आणि ते फंगल्स पसरत नाही आणि तुम्हाला त्या फंगल्सपासून वाचवते ती पावडर. तर तुम्ही नक्कीच, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ती यूज करून बघा आणि मग मला सांगा. परंतु श खरोखर तुम्हाला रोज त्रास जरी होत नसेल तरीसुद्धा तुम्ही काकेमध्ये आणि मांड्यामध्ये लावून ठेवा ती पावडर, काहीच फरक होत नाही, म्हणजे घामच येणार नाही आणि ड्राय राहील ती स्किन, तर तुम्हाला तो त्रास पण होणार नाही. ज्यांना ज्यांना बघा आता फंगल्स पावसामध्ये शंभर टक्के पावसाळ्यामध्ये फंगलचा त्रास होतो मांड्यामध्ये आणि काकेमध्ये, तर तेच होणार नाही. आणि जे ते मुरून मुरून गचकरण होतात नंतर, तुम्हाला ते पण सांगते. जे लोक म्हणतात ना की गचकरण व्हायला लागल्यात, खास सुटायला लागली, चट्टे यायला लागल्यात, तर ते चट्टे तुम्हाला येणार नाहीत. जेव्हा घाम जास्ती मुरतो आणि तिथं फंगल्स तयार होते तिथं चट्टे येतात आणि त्याच्यानंतर परत त्याला काय म्हणलं जातं, आत्ताच मी बोलले बघा तरी विसरले, गचकरण, गचकरण म्हणलं जातं. तर तुम्हाला सांगते ती गचकरणसुद्धा तुम्हाला होणार नाही जर ती पावडर यूज केली तर. चला मी तुम्हाला ती पावडर दाखवते. तर ही बघा, ही आहे ती पावडर. नक्कीच तुम्ही यूज क करावे असे मला वाटते आणि करायलाच पाहिजे. तर चला परत बघा जवळून किंवा असंही बघा.
खूप छान आहे आणि खूप रिझल्ट चांगला आहे. जर तुम्हाला आवडली असेल, आवडेलच नक्कीच. तर ही कुठल्याही तुम्हाला सांगते मेडिकल शॉपमध्ये भेटते, किरा किराणामध्ये मला सांगू शकत नाही, परंतु मॉलमध्ये, डी मार्टमध्ये वगैरे सुद्धा ही अवेलेबल आहे. तर कारण मी तिथं बघितलेली आहे. ही तर मला डॉक्टरांनीच दिलेली होती, कारण मला त्रास होत होता, मला खूप त्रास व्हायचा, तर मग मला ते डॉक्टरांनी दिली होती इचिंग सुटायची म्हणून. तर ते जी दिलेली आहे ना, तर तुम्हाला सांगते एक बॉ एक डब्बा संपल्याच्या नंतर मी हा दुसरा आणला आहे मेडिकलमधून. तर ही मी डी मार्टमध्ये पण बघितली, डी मार्टमध्ये, मॉलमध्ये तुम्हाला कुठेही भेटेल किंवा मेडिकल शॉपमध्ये तर शंभर टक्के भेटेल. आणि ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. तुम्ही ही पावडर नक्कीच यूज करा. कशी यूज करायची मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.